चल, चल, अरे, रेडी? नाही, नाही, त्यांचं इकडे. ओके, थांबा, थांबा, थांबा. ओके, हातात घ्या त्याला. जायचं आहे त्याला. लाईव्ह चालू आहे. हातात घ्या आता, हो.
आता तिकडे आता.
ओके, चला.
तर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांची बॅग तपासली, मात्र निवडणूक आयोगाने स्पष्टीकरण दिले की वेळ पडली तर अमित शहा असेल, नड्डा असेल, त्यांच्या हेलिकॉप्टर सुटलं जाईल.
एक लक्षात घेतलं पाहिजे की निवडणूक आयोग आणि त्यांचे लोक ह्यांच्यावर विश्वास ठेवावा अशी परिस्थिती गेल्या पाच दहा वर्षात आम्ही पाहिलेली नाही. त्यांचं काम आहे की तपासण्या करणं, नाकाबंदी करणं, पण त्यांच्या कारवाया कशा एकतर्फी आहेत निवडणूक आयोगाच्या हे सुद्धा आपण गेल्या तीन वर्षात पाहिले. एकतर्फी म्हणजे ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगानं आमदारांच्या अपात्रतेबाबत निर्णय घेतला, कायद्याचं उल्लंघन करून पूर्णपणे शिवसेना हा पक्ष चिन्ह हे बेकायदेशीरपणे फुटीर गटाच्या हातात दिलं आणि प्रत्येक बाबतीमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या दबावाखाली काम करणारा निवडणूक आयोग, त्या निवडणूक आयोगाच्या कारवाईवरती Maharashtra च्या जनतेला विश्वास ठेवता येत नाही. राजकीय पक्षांच्या किंवा त्यांच्या नेत्यांच्या बॅगा तपासणं निवडणूक काळामध्ये हे काही चुकीचं असं आम्ही मानत नाही, पण एक साधा सेन्स आहे की जे पैशाचं वाटप किंवा आदानप्रदान होतं ते का उद्धव ठाकरे यांच्यासारखे नेते आपल्या बॅगातून नेतात का? हा साधा एक सेन्स आहे. खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेने कशा प्रकारे बॅगा आपल्या हेलिकॉप्टरमधून ते वाहत होते हे आम्ही दाखवलं आहे, त्यावर कारवाई नाही. पण उगाच आपलं हेलिकॉप्टर आलं, विमान आलं की त्याची झडती घ्यायची, हा जो खेळ आहे हा काय लोकांना कळत नाही का? कळतो ना. पैसे पोचले लोकांचे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, अमित शहा, गौतम अडाणी, गौतम अडाणी, लोढा यांना जिथे पैसे पोचवायचे आहेत त्यांनी ते पैसे पोचवलेले आहेत. अगदी पोलीस बंदोबस्तात पोचवलेले आहेत, पोलिसांच्या गाडीतून पोचवलेले आहेत. तर या गाड्या कुठे थांबवल्या त्यांची झडती घेतली, असं आम्ही पाहिलं नाही. हे जे आता म्हणतायत प्रसंगी आम्ही अमित शहाची गाडी तपासू, गृहमंत्र्यांची आपल्या किंवा प्रधानमंत्र्याची, करून दाखवा.
काल गडकरींच्या गाडी तपासली.
नाही, आता हे दाखवायला करतात सगळं. हा सगळा खेळ आहे, हे सगळं चुकीचं आहे. पण आमचं त्याच्यावरती आक्षेपच नाही आहे. आम्ही नियम आणि कायद्याचे पालन करणारे लोक आहोत आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कधी कायद्याचं उल्लंघन केलेलं नाही. पण ज्या पद्धतीनं ही अरेरावी सुरू आहे त्या अरेरावीला आम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न केला, बस.
काल मध्यरात्री जोगेश्वरीमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटामध्ये राडा झाला.
संजय राऊत
आपल्या पक्षात असं म्हणणं होतं की तिथे महिलांना वस्तूंचं वाटप केलं जात होतं.
खरं आहे ते. दादर मतदारसंघामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या किंवा जिथे मिलिंद देवरा निवडणूक लढतात आदित्य ठाकरेंसमोर, तिथेही पैसे आणि महिलांना लागणाऱ्या वस्तूंचं वाटप, जोगेश्वरीमध्ये पैशाचं वाटप तर सर्रास सुरूच आहे, पण अशा प्रकारे सुद्धा वाटप करून महिला मतदारांना विकत घेण्याचा प्रयत्न ठिकठिकाणी सुरू आहे. आणि मग शिवसैनिक किंवा आमच्या महिला शिवसैनिक जाऊन तिथे धाड घालतात, तेव्हा हा राडा होतो. निवडणूक आयोगाला जर काही करायचं असेल तर अशा ठिकाणी कारवाई केली पाहिजे, पण निवडणूक आयोग अशा प्रकारची कारवाई कधी करणार नाही.
गुन्हे आपल्याच कार्यकर्त्यांवर दाखल झाले. गुन्हे
व आता सरकार आणि सत्ता आणि पोलीस त्यांचे आहेत, पोलिसांनी लक्षात ठेवलं पाहिजे एक महिन्यानंतर या राज्यात सत्ता बदल होणार आहे.
तर
मात्र राज ठाकरेंचं म्हणणं आहे का बॅग चेक केली आहे, त्याच्यात कोमट पाणी किंवा हात धुवणारच भेटेल.
संजय राऊत यांच्या अंगात आलं म्हणून सरकार आलं. संजय राऊत यांच्या अंगात आलं म्हणून सरकार आलं, मात्र त्यांच्या अंगातलं गेलं नाही म्हणून सरकार गेलं असं विश्वजित कदम म्हणतो.
<laughs> आमच्या अंगात आलं म्हणून सरकार आलं, मग
मात्र अंगातलं तुमच्या गेलं नाही म्हणून ते सरकार गेलं.
तुमच्या अंगातनं गेलं गेलं नाही, मात्र सरकार गेलं.
त्यांनी अजित पवारांचं स्टेटमेंट ऐकलं नाही वाटतं. ते त्यांना काय म्हणायचं आहे ते गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये असावे. अजित पवार यांनी एक मुलाखत काल दिली. हे विश्वजित कदम हे सांगलीत असतात, सांगली हे बेट नाही आहे, Maharashtra चा भाग आहे. अजित पवार यांनी काल एक मुलाखत दिली आहे आणि त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं आहे, सरकार पाडण्यासंदर्भात जी बैठक झाली त्या बैठकीला अडाणी हजर होते होते ना,
गौतम अदानी आणि पवार
गौतम अदानी, अमित शहा होते या बैठकीत असं अजित पवार.
देवेंद्र फडणवीस देखील होते.
बरोबर ना. त्याच्यामुळे कोणाच्या अंगात आलं होतं हे त्यांनी एकदा नीट तपासलं पाहिजे. अडीच वर्ष आम्ही सत्ता चांगल्या प्रकारे राबवली, पण गौतम अदानीला हे सरकार नको होतं.
ही मुंबई, हा Maharashtra हा त्यांना गिळायचा आहे, विकत घ्यायचा आहे, ओरबाडायचा आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी आधी शिवसेना तोडली, त्यासाठी अदानीचा वापर केला. हे खुद्द त्यांच्या सरकारमधले उपमुख्यमंत्री अजित पवार सांगतायत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची तोडण्यामागे अदानी होता आणि सरकार पाडण्यामागे अदानी होता, हे अजित पवार कबूल करतायत. यापेक्षा कोणता मोठा पुरावा असू शकतो का की ही मुंबई आणि हा Maharashtra उद्योगपतींना विकण्याचा डाव नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांनी केला, खेळला आणि तो यशस्वी झाला. आणि म्हणूनच आमची लढाई जी आहे या निवडणुकीत हे गौतम अदानी आणि त्यांच्या त्या व्यापारी वृत्तीविरुद्ध आहे. नरेंद्र मोदी आणि अदानी हे एकच आहेत, अमित शहा आणि अदानी एकच आहेत, एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अदानी एकच आहेत. या राज्याची सूत्र अदानीला त्याच्या हातामध्ये हवी आहेत आणि ती शिवसेना घेऊ देणार नाही, म्हणून हे सरकार उद्धव ठाकरे यांना त्यांनी सरकारमधून खाली खेचलं.
छगन
सर, हिंदी में जानना
पाच वेळा बैठक झाली होती, शरद
सर
चाहेंगे सर कि उद्धव ठाकरे का
पवार देखील होते त्याच्यामध्ये.
थांब छगन भुजबळ म्हणतात की अ, शरद पवारने शिवसेना फोडली. काल असं एक वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं आहे. आपण कसं बघता?
छगन भुजबळ जेव्हा फुटले तेव्हा त्यांनी मंडलचं कारण दिलं होतं. माझ्या माहितीप्रमाणे शिवसेना मंडल विरोधी आहे, शिवसेना ही मंडल विरोधी आहे म्हणून मी पक्ष सोडतोय असं कारण स्वतः छगन भुजबळ यांनी दिलं आणि त्यांनी पक्ष सोडला. हे भुजबळ विसरले असतील असं मला वाटत नाही. शरद पवार यांनी पक्ष फोडला की गौतम अदानींनी पक्ष फोडला हे तुम्ही अजित पवारांना विचारा. स्वतः अजित पवार कबूल करतायत की Maharashtra तलं सरकार हे गौतम अदानींनी पाडलं आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस फोडण्यामागे सुद्धा नरेंद्र मोदी आणि अदानी यांची हात मिळवणी आहे.
जस्टिस चांदीवाल यांनी मुलाखत दिली, त्यात त्यांचं असं म्हणणं आहे की वाजेंनी अजित पवार, शरद पवार यांची नावं घेतली आणि देवेंद्र फडणवीसांना या सगळ्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
नाही, मी आता याच्यावर विश्वास ठेवत नाही. निवडणूक काळामध्ये अशा मुलाखती मॅनेज केल्या जातात.
पण शरद पवार देखील त्या बैठकीत होते.
सर, हिंदी में जानना
अदानीच्या ह्याच्यामध्ये
बोलिए, चला.
चाहेंगे एक बार सर, हिंदी में जानना चाहेंगे एक बार फिर उद्धव ठाकरे की जो बैग है वो चेक हुई है.
पाच वेळा बैठक झाली,
एक वीडियो भी भाजपा की ओर से रिलीज किया गया जिसमें देवेंद्र फडणवीस की बैग चेक का वीडियो.
देखिए, वो जो वीडियो है वो एयरपोर्ट का है. एयरपोर्ट में सबका बैग का जांच होती है. वो एयरपोर्ट का वीडियो आप देख लीजिए, झूठे बोलने वाले लोग हैं, झूठ बोलने वाले लोग हैं. एयरपोर्ट पे सबके बैगों का तलाश होता है, प्रेसिडेंट का भी होता है.
अजित पवार, शरद पवार यांची नावं घेतली आणि देवेंद्र फडणवीसांना या सगळ्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
नाही, मी आता याच्यावर विश्वास ठेवत नाही. निवडणूक काळामध्ये अशा मुलाखती मॅनेज केल्या जातात.
पण शरद पवार देखील त्या बैठकीत होते.
सर, हिंदी में जानना
अदानीच्या ह्याच्यामध्ये
बोलिए, चला.
चाहेंगे एक बार सर, हिंदी में जानना चाहेंगे एक बार फिर उद्धव ठाकरे की जो बैग है वो चेक हुई है.
पाच वेळा बैठक झाली.
एक वीडियो भी भाजपा की ओर से रिलीज किया गया जिसमें देवेंद्र फडणवीस की बैग चेक का वीडियो.
देखिए, वो जो वीडियो है वो एयरपोर्ट का है.
एयरपोर्ट में सबका बैग का जांच होती है. वो एयरपोर्ट का वीडियो आप देख लीजिए, झूठे बोलने वाले लोग हैं, झूठ बोलने वाले लोग हैं. एयरपोर्ट पे सबके बैगों का तलाश होता है, प्रेसिडेंट का भी होता है. ये क्या नई बात है उसमें? अगर किसी एयरपोर्ट पे आप जाते हो तो वहाँ जो एक्सरे मशीन होती है वहाँ तो सबका बैग जाता है. ये पागल लोग हैं, उनको समझता है कि क्या बोल रहे हैं?
काल विक्रोळीमध्ये राज ठाकरेंची सभा होती, त्यात तुमच्यासाठी खास खुर्ची त्यांनी अ, त्यांच्या
पर सर, आपका आरोप जब भी होता है तब बैग चेक नहीं होते एकनाथ शिंदे के तब.
निमंत्रण
कार्यकर्त्यांनी खुर्ची
सर, आपके जब भी आरोप होते हैं,
निमंत्रण दिलेलं तुम्हाला, निमंत्रण दिलेलं, खास खुर्ची ठेवलेली.
सर, आपके जब आरोप होते हैं तब फिर एकनाथ शिंदे के बैग चेक नहीं होते सर.
राजकीय भाषा कशी असावी त्यासाठी त्यांनी मंचावरती खाली खुर्ची ठेवली तुमच्या नावाची.
कोणाची भाषा?
राज ठाकरेंची भाषा.
राज ठाकरेंची जरा स्वतः भाषणं ऐकून स्वतःच पाहावीत, मग भाषा कळेल काय. आम्हाला भाषा शिकवू नका आणि मराठी तर अजिबात शिकवू नका आम्हाला. आम्ही ज्या हेडमास्टरकडे शिकलो आहोत मराठी ना, त्यांच्यानंतर कोणी मराठीमध्ये हेडमास्टर झाला नाही मराठीचा, त्यांचं नाव बाळासाहेब ठाकरे.
सर, दो हजार उन्नीस में एक मीटिंग हुई थी शरद पवार के घर पे, जहां पे गौतम अडानी थे.
त्यांचं असं देखील म्हणणं आहे की उद्धव ठाकरे यांच्या हातातून पैसे सुटत नाहीत, त्यांच्या हातात रुमाल आणि फक्त कोमट बाटल्याच्या.
आमच्याकडे बरोबर आहे, पैसे भाजपनं किंवा फडणवीसांनी तुम्हाला दिलेले आहेत ना, जे सुपाऱ्या घेतात त्यांच्याकडेच पैसे असतात, आमच्याकडे कुठून पैसे असणार? आमचं सरकारच गौतम अदानींनी पाडलं. अजित पवारांच्या पुराव्यानुसार आमचं सरकार जर उद्योगपती पाडत असेल, याचा अर्थ असा आहे की आमचा कोणत्याही उद्योगपतीशी आमची हातमिळवणी नाही आणि ही मुंबई विकली जाऊ नये अदानीच्या हातामध्ये म्हणून आम्ही लढलो आणि आमचं सरकार पाडलं. जर आम्ही गौतम अदानीशी हात मिळवणी केली असती तर आमच्या बॅगेत पैसे असते, आमच्या बॅगेत, आमच्या हेलिकॉप्टरमध्ये, आमच्या विमानात नक्की पैसे असते. पण आमच्या विमानात खरोखर आहे कोमट पाणी आहे बरं का, ते पा-, पाणी पिऊन आम्ही दौरे करतो आहोत.
सर, गौतम अडानी ने एक मीटिंग रखी थी शरद पवार के यहाँ पे, अमित शाह थे, फडणवीस थे.
ओ शरद पवार साहब का नाम छोड़ दिए, अजित पवार, फडणवीस और शरद पवार, ये मीटिंग कभी हुई नहीं है. लेकिन गौतम अडानी, फडणवीस, अमित शाह, अजित पवार, प्रफुल्ल पटेल, ये मीटिंग बार बार होती रही और Maharashtra की सरकार गिराने में गौतम अडानी का हाथ रहा. उसका मतलब, गौतम अडानी का मतलब है नरेंद्र मोदी, फडणवीस और अमित शाह का हाथ रहा. अब इस बारे में सबसे बड़ा खुलासा अजित पवार ने किया है, जो उस मीटिंग में शामिल थे. इसीलिए तो Maharashtra की जो लड़ाई है, ये चुनाव की लड़ाई चल रही है, ये गौतम अडानी के खिलाफ चल रही है. ऐसे उद्योगपति जो सरकारें गिराता है, जो विधायक और सांसद को खरीद लेता है, बेचता है, ऐसे गौतम अडानी के हाथ में छत्रपति शिवाजी महाराज का Maharashtra हम नहीं जाने देंगे. इसलिए संघर्ष और लड़ाई जारी है.
जस्टिस चांदीवाल ने जो मुलाकात दी उसमें कहा गया एक दूसरे को बचा.
मुझे मालूम नहीं ये चांदी वाले, सोने वाले, लोखंड वाले, उस बारे में आप बोलने का टाइम नहीं है.
एकनाथ शिंदे ने कल कहा है कि अगर हमने हिम्मत नहीं की होती तो जो उद्धव ठाकरे और उनके सहयोगी दल है उन्होंने शिवसेना बेच दिया होता, ऐसा आरोप किया है।
अरे हिम्मत नहीं, ये डरपोकगिरी है. ये डर कर मारे भाग गए. ये डरपोक को हिम्मत बोलते हैं. डिक्शनरी देखो कैसे भाग गए दुम डालकर अंदर. ये सब ईडी सीबीआई को डर कर भाग गए. एकनाथ शिंदे के साथ जो चालीस लोग हैं उसमें से बीस लोगों के ऊपर ईडी सीबीआई की केस है.
आधे लोग तो जेल जाने के चक्कर में थे। अगर आपके पास आपको लिस्ट चाहिए तो जो किरीट सोमैया है ना, उसके पास से ले लो, ईडी के दफ्तर में जाकर लिस्ट ले लीजिए। एकनाथ शिंदे से लेकर भावना गवली तक, यशवंत जाधव तक, कितने नाम चाहिए आपको, कितने नाम चाहिए? प्रताप सरनाईक तक, सरनाईक, सभी के ऊपर ईडी और सीबीआई की तो एक्शन चल रही थी ना। एकनाथ शिंदे के दो लोगों को दो लोगों को गिरफ्तार किया था। ये हिम्मत की क्या बात करते हो? गांडू लोग है सब, डरपोक लोग हैं ये, डर के मारे भाग गए और बोलते हिम्मत। कौन सी हिम्मत दिखाई अब तक एकनाथ शिंदे ने, मुझे मुझे बताइए। अपनी पूरी राजनीतिक करियर में ये व्यक्ति ने कौन सी हिम्मत दिखाई? जो भी किया है पैसे की ताकत पर किया है और बस मैनेज, डील, डील मास्टर है ये।
सर, कल जोगेश्वरी में एक घटना हुई थी जहाँ पर शिंदे गुट के जो कार्यकर्ता है वो आमने सामने आ गए थे.
शिंदे गुट और ठाकरे गुट आमने सामने है. आपका आरोप है कि वहां पर
वस्तु जो है वो दी जा रही थी.
ये एक महीना होता रहेगा। ये लोग पैसे बांट रहे हैं, ये लोग बहुत सी चीज़ें बांट रहे हैं महिलाओं के लिए। अगर हमारे शिवसैनिक उधर जाकर रेड करते हैं तो चुनाव आयोग ने और उनके जो ऑब्जर्वर है उसने वो गंभीरता से बात लेनी चाहिए। Thank you.
Sir, Jharkhand में चुनाव.